बुलढाणा जिल्ह्यातील 51,000 लाभार्थिनींचा लाभ तात्पुरता थांबवला. लाभार्थ्यांची पडताळणी सुरू, अटींचा भंग झाल्याचे कारण. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिगुळे यांची माहिती. बुलढाणा. राज्य शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी गाजावाजा करत सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता मोठा फेरबदल सुरू झाला असून शासनाच्या तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक भार पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर योजनेचे लाभार्थी कमी करण्यासाठी नवे नियम लागू करण्यात आले आहेत. राज्य शासनाच्या नव्या निर्देशांनुसार एका कुटुंबातील केवळ 2 महिलांनाच योजनेचा लाभ देता येणार आहे. तसेच लाभार्थिनीचे वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान असणे बंधनकारक करण्यात आले आहे. या नव्या नियमानुसार बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 51,430 लाभार्थिनींचा लाभ तात्पुरता थांबविण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिगुळे यांनी दिली. जिल्ह्यातील सद्यस्थिती अशी: बुलढाणा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 6,00,011 महिलांची नोंदणी झाली आहे. यातील 39,267 महिला एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थिनींच्या श्रेणीत येतात, तर 12,133 महिला या वयोमर्यादा म्हणजेच 65 वर्षांहून अधिक वयाच्या आहेत. या दोन्ही गटांतील महिलांचा लाभ सध्या थांबविण्यात आला असून त्याची सखोल पडताळणी केली जात आहे.
नमस्कार, मी जिल्हा महिला बालविकास अधिकारी अमोल डिगुळे, बुलढाणा. जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नसल्याबाबत लाभार्थी आपल्यापर्यंत येत आहे. काही अर्ज बाद झालेले नसून काही खात्यांची पडताळणी करणं आवश्यक असल्याकारणानं पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे.
किती आहे सर ते?
साधारणतः जिल्ह्यामध्ये मल्टिपल इन फॅमिली म्हणजे एका कुटुंबामधील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला लाभासाठी पात्र आहेत. तथापि काही परिवारामध्ये त्यापेक्षा जास्त अर्ज आल्याची शक्यता असल्याकारणानं काही खाते पडताळणीसाठी शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अंगणवाडी सेविकांमार्फत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा लाभ जमा झालेला नसेल त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व CDPO कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या लाभाबाबत कार्यवाही होईल. Thank you.
साहेब, ते किती जिल्ह्यामध्ये पुरुष ते लाडकी बहिणाचा योजनेचा लाभ घेत होते? आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का काही याचे?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी बाब आतापर्यंत निदर्शनास आली नाही.
अच्छा, तुम्ही काय आव्हान करणार लाडकी बहिणांना?
सर्व महिलांना आव्हान हेच आहे सर, पुनश्च सांगतोय की ज्या महिलांच्या खात्यामध्ये यापूर्वीचे लाभ जमा झालेले आहेत, तथापि जून महिन्याचा लाभ जमा झालेला नाही आहे आणि त्यांच्या कुटुंबात फक्त त्या एक किंवा दोनच महिला लाभ घेत असल्यास त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकांशी, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट तिथे जमा करावे, जेणेकरून त्या पात्र असल्यास त्यांची पडताळणी होऊन त्यांचा लाभ सुरळीत सुरू होईल. धन्यवाद.